चुकले तर माफ करा, कदाचित कडव्यामध्ये मी थोडीशी अडले, नाही आठवलं तर समजून घ्या. सायंकाळी जीवनाच्या मागे वळून मी पाहिले, पाहिली वाटेवरी मी उमटलेली पाऊले. एकट्याची नव्हती परी, होती तुझी त्यांच्या सवे. कोण होते सोबतीला माझे मला ना आठवे. वळणावरी काही ठिकाणी एकट्याच्या होत्या खुणा, तेथे होतो एकटा मी, होता तुझा तेथे उणा. प्रार्थुनी देवास पुसले, कोण होते सोबती, देव वदला वत्सा तुझ्या रे, मीच होतो संगती. देवास म्हटले, देवास म्हटले सोबती तू, संकटे येता परी, सोडिले मज एकटे, हे दुःख वाटे अंतरी. देव वदला वत्सा असा तू, दुःखी न हो मानसी, पाऊलांच्या त्या खुणांचे मर्म तू न जाणीसी. उचलुनी तुझं घेतले मी संकटाच्या त्या क्षणा, उचलुनी तुझं घेतले मी संकटाच्या त्या क्षणा, नाहीत तुझ्या आहेत माझ्या पाऊलांच्या त्या खुणा.
अप्रतिम, अप्रतिम. अशीच एक पाऊल खूण तिने सुद्धा इथे ठेवलेली आहे.